जय लहुजी. मी युवराज भगवान दाखले, शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन, या कामगार दिनाचं औचित्य साधून कोर कमिटी सदस्य, त्याचबरोबर वार रूम प्रमुख आदरणीय सुखदेव भाऊंच्या नेतृत्वाखाली आज असं घोषित करत आहे. आम्ही आमच्याबरोबर शिवाजीराव खडसे आहेत, सूरज आण्णा कांबळे आहेत. पिंपरी चिंचवड शहर व ग्रामीण पट्ट्याकरता आपण फिरते वार रूम या ठिकाणी आजपासून चालू करत आहे. पिंपरी चिंचवड आणि त्याच्या भोवतालच्या ग्रामीण पट्ट्यामध्ये या हँडवे 20 मेच्या मोर्चाच्या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी लागतील त्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याकरता कटिबद्ध आहोत. आणि आजच्या दिवसापासून आम्ही पिंपरी चिंचवड शहर आणि इतर ग्रामीण पट्ट्याकरता फिरते वारूमची या ठिकाणी घोषणा करत आहोत. आजपासून फिरते वारूम आम्ही या ठिकाणी चालू करत आहोत. तर सर्व समाज बांधवांना विनंती आहे की कृपया आपण आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.